नमस्कार, मी अभय मुणगेकर, अभय ॲग्रोतनं बोलतोय. आजच्या घडीला प्रत्येक शेतकऱ्याला माती परीक्षण हे करणं जरुरी आहे, कारण मातीतले घटक एकदा समजले की त्यांना त्याप्रमाणे खतांचा वापर करता येतो. आणि मातीत जे बेसिक घटक असतात NPK, soil carbon, soil moisture आणि pH level, त्याचं प्रमाण कळून त्यांनी त्याप्रमाणे खतं टाकली की त्यांना उत्पादन पण चांगलं मिळतं, निरोगी क्रॉप्स असतात. तर ह्याच्यासाठी शेतकरी खूप त्रासलेले आहेत, कारण त्यांना त्यांच्या शेतातली माती घेऊन ती लॅबमध्ये द्यावी लागते. लॅबमध्ये 10 दिवस लागतात, कधी ते रिपोर्ट येतात नाही येतात. तर ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही एक मोबाईल ॲप विकसित केलं आहे. त्या मोबाईल ॲपवर आम्ही सॅटेलाईट बेस्ड GIS टेक्नॉलॉजीने त्यांना मातीचं परीक्षण करून हे NPK, soil carbon, soil moisture आणि pH level देतो. यासाठी त्यांना अभय ॲग्रो हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं शेत तयार करायचं आहे. त्या शेत तयार करताना त्यांना कुठलं पीक घ्यायचं आहे ते टाकावं लागतं. म्हणजे आम्ही पेरणीपासनं कापणीपर्यंत त्यांना कंप्लीट सहाय्य करतो. त्यामध्ये त्यांना रोग आणि कीटक पूर्वसूचना देतो, मातीचा ओलावा देतो. त्याच्यानंतर NDVI म्हणजे क्लोरोफिल कंटेंट जो पानामध्ये असतो त्याचा रिपोर्ट देतो, LSWI देतो. हे सगळं त्यांना प्रत्येक आठवड्याला त्यांना अपडेट करून देतो. तर हे माझ्या मते हे अभय ॲग्रोचं जे ॲप आहे हे सॉईल टेस्टिंगसाठी सगळ्यात उत्तम आहे आणि शेतकऱ्यांनी त्याचा नक्की लाभ घ्यावा.
आणि याचा प्राईस वगैरे कसे राहील काय?
याचा एका क्रॉप सायकलला आम्ही 750 रुपये चार्ज करतो. जर एक वर्षाचं त्यांनी सबस्क्रिप्शन घेतलं तर आम्ही त्यांना 20% डिस्काउंट देऊन 1200 रुपये करतो. म्हणजे तुम्ही म्हणाल की 100 रुपये प्रति महिना फक्त एवढाच खर्च आहे त्यांना.